मार खाऊन सुद्धा त्याला नोकरीवरनं काढला.
त्यांनी केलेलं सगळं खरं.
कारवाई होणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवानं आता.
या राज्याचं दुर्दैव की असे अशा तऱ्हेचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
हा व्हिडिओ पाहिला का? या व्हिडिओमध्ये मारहाणीचे दृश्य जे ते आपल्याला दिसत आहेत आणि ह्या मारहाणीमध्ये कोण कोणाला मारतंय, म्हणजे ही मार मारहाण करणारी व्यक्ती कोण, मार खाणारा व्यक्ती कोण, असा जो तो एक प्रश्न उपस्थित होतो. तर शिंदेच्या शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad ह्या व्हिडिओमध्ये स्वतः एका कॅन्टीनच्या मॅनेजरला मारहाण करताना पाहायला मिळत आहेत. नेमके ही मारहाण का झाली या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण जे ते माध्यमांशी दिलं तेव्हा त्यांनी हे सांगितलं की त्यांनी एका सायंकाळी जेवण मागितलं, जेवणासाठी त्यांनी पार्सल जेवण जे ते आमदार निवासच्या खानावळीतून मागितलं, तर त्या खानावळीतून त्यांच्याकडे ते जेवण गेलं, परंतु ते जेवण कुठेतरी निकृष्ट दर्जाचं होतं, शिळं जेवण होतं. त्या जेवणामधून कुठेतरी कुबट वास जो आहे तो येत होता आणि त्याचमुळे त्यांचा राग जो आहे तो अनावर झाला आणि ते थेट बनय बनेन आणि टॉवेलवरतीच आमदार निवासच्या खानावळीत पोहोचले आणि थेट याचा जाब जो आहे तो तिकडच्या मॅनेजरला विचारला. जाबच नाही विचारला तर थेट त्यांच्यावरती हात उभारला, लाता बुख्या मारल्या. परंतु या संदर्भात अनेकांनी जो आहे तो प्रश्न उपस्थित केलेला आहे. वारंवार विरोधकांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की निकृष्ट दर्जाचं जेवण देणं हे चुकीचं आहे, परंतु अशा पद्धतीची अमानुष मारहाण करणं हेही चुकीचं आहे. त्यामुळे आता विरोधकांनी आमदार sanjay gaikwad यांच्यावरती कुठेतरी जी आहे ती टीकेची झर जी आहे ती केलेली आहे आणि त्यामधूनच आता विरोधक काय म्हणत आहेत हे पहा. आपल्यासोबत आमदार महेश सावंत आहेत. सर, जर पाहायला गेलं काल sanjay gaikwad यांच्या माध्यमातून एका कॅन्टीनच्या मॅनेजरला जी ती मारहाण करण्यात आली, त्यानंतर त्यांनी स्वतः त्या कृतीचं जे ते समर्थन केलं, परंतु त्यांच्या विरोधात कोणताच जो आहे तो गुन्हा दाखल झाला नाही, कोणतीच तक्रार पोलीस कंप्लेंट जी ती झाली दाखल झालेली नाहीये.
काय झालं, आज आमदार सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना सत्तेचा माज आलेला आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपली सत्ता एवढी आहे, आमदार एवढे निवडून आलेत की त्यावरती कुठलाही आपण आरडाओरडा विरोधकांनी केला ते त्याचा काही परिणाम होणार नाही, हे सत्यता दिसून आलं. म्हणून कुठलाही आमदार बिनधास्त बोलतो, कोणाचे हातपाय तोडा, कोणाला उचलून घेऊन जा, काही करा. हे जर विरोधकांनी के विरोधकाच्या आमदारांनी केलं असतं तेवढ्यात त्याच्यावरती कारवाई झाली असती की त्याचा आमदारावरती स्थगिती आणली असती, पोलीस कंप्लेंट झाली असती. परंतु आता ह्या प्रकारचा काहीच होणार नाही. उलटा त्या प्रकरणामध्ये तो जो मुलगा आहे त्याला नोकरीवरनं काढून टाकला, हरकत नाही, ते नोकरीवरनं त्याला काढून टाकायची गरज नव्हतं. शेवटी जी कॅन्टीन प्रशासन आहे त्या कॅन्टीन प्रशासनाची चूक आहे, त्यांनी तो अन्न बनवलेला, त्यांनी तो दिलेला आहे, त्यामध्ये त्या मुलाचं काय काम, मार खाऊन सुद्धा त्याला नोकरीवरनं काढला, हे दुर्दैवी आहे. हे कामगारांचा सरकार आहे म्हणतात, महाराष्ट्र पुढे धावतोय, महाराष्ट्र कसा धावतोय ते आता गुंडगिरीच्या माध्यमातून धावतोय की सत्तेच्या माजवरती चालतोय हे आता येणारा काळ बघेल.
परंतु जर हीच कृती विरोधी विरोधक आमदारांच्या माध्यमातून करण्यात आली असती तर आज कुठेतरी आमदारांचं निलंबन देखील झालं असतं.
नाही नाही, विरोधकांनी केलं असतं तर त्याच्यावरती कारवाई जबरदस्त झाली असती किंवा निलंबन झालं असतं किंवा अधिवेशन काळात त्यांना एंट्री दिली नसती, काही घडलं असतं.
पण संजय संजय गायकवाडांवरती निलंबनाची कारवाई व्हावी यासाठी विरोधक प्रयत्न करतील का?
काही विरोधक प्रयत्न करतील. काल झाला विधान परिषद, परंतु त्याच्यामध्ये काही व्हॅल्यू राहत नाही, कारण ते विरोधक संख्येने कमी असल्यामुळे ते मनमानी कारभारच करणार.
आपण देखील आता पाहत असाल की कुठेतरी जनसुरक्षा विधेयकावरती चर्चा करण्यासाठी सरकार तयार झालेलं आहे आणि दुसरीकडे त्यांचेच आमदार त्यांच्या माध्यमातून एका कर्मचाऱ्याला मारहाण होते ते,
नाही, ते त्यांनी केलेलं सगळं खरं.
परंतु अजून गुन्हा दाखल नाही झाला सर.
होणार पण नाही, होणार पण नाही.
यासाठी महाविकास आघाडी काही पुढाकार घेईल?
ना आम्ही लढणार ना, आम्ही आम्ही करतोच आहोत ना, आम्हीच बोलतो आहोत, आम्ही बोलणार ना.
राज्यकर्त्यांनी कसं वागावं याचा एक चांगलं उदाहरण लोकांच्या पुढे ठेवणं गरजेचं असताना आता आमदारांनीच मारहाण करायला लागले तर कायदा आणि सुव्यवस्थेचं या ठिकाणी राज्य आहे का नाही अशी शंका निर्माण होते. त्यांच्यावर विशेष करून कारवाई होणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवानं आता मला वाटतं वेंडरवर एफ डी एची कारवाई झाली असं आम्ही ऐकतो. एफ डी ए त्याच्या आधी झोपलं होतं का हा प्रश्न निर्माण होतोय. मग हे झाल्यानंतर एफ डी ए जागा झालं का? मग गेले अनेक दिवस तिथं अशा पद्धतीचं अन्न दिलं जात असेल तर मग एफ डी एचे अधिकारी काय करत होते असा प्रश्न होतोय. म्हणून मला वाटतं सरकारनं या संदर्भात योग्य कारवाई करणं, काल सुद्धा सभागृहामध्ये त्याची मागणी झालेली आहे, दोन्ही सभागृहामध्ये मागणी झालेली आहे आणि सरकारनं स्वच्छपणे आमदारांना या नाराजी व्यक्त केली, चुकीचं झालं असं म्हणण्यात अर्थ नाही. परत त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की असं काय झालं तर पुन्हा मी ते कृत्य करू शकतो असं ते बोलले तसं आम्हाला कळालं. म्हणजे याचा अर्थ कायद्याचा धाक किंवा भीती ही राहिलेली नाही हे सिद्ध होते.
पण ज्या पद्धतीने ही मारहाण केली, हीच मारहाण जर विरोधी पक्षाच्या एका आमदारांनी केली असती तर आत्ता निलंबनाची कारवाई झाली असती, तर निलंबनाची कारवाई देखील त्यांच्यावरती झाली नाही.
नाही, म्हणून म्हणलं अनिल परबांनी सभागृहात मान सांगितलं की आमदार निवास हे कुणाच्या अखत्यारीत येते? विधिमंडळाच्या अखत्यारीत येते. मग विधिमंडळाच्या अखत्यारीत येते याचा अर्थ विधिमंडळात ही मारामारी झाली असं गृहीत धरून कारवाई करावी. आता सरकारच्या हातात आहे कारवाई करणं आणि महाराष्ट्राला मेसेज देणं हे सरकारच्या हातात आहे.
आपलं आपल्याला वाटतं कारवाई होईल?
नाही, आता आम्ही विरोधक म्हणून मागणी करणं हे आमचं काम आहे. सरकारनं दाखवलं पाहिजे महाराष्ट्राला की कायद्याचं राज्य आहे.
सर, काल संजय गायकवाड जे आमदार आहेत सत्ताधारी पक्षाचे, त्यांच्या माध्यमातून एक कृत्य करण्यात आलं, त्याचनंतर त्याच कृत्याचं त्यांनी स्वतः समर्थन केलं, परंतु ज्याला मारहाण करण्यात आली त्याच्यावरती कारवाई झाली, त्या मुलाला काढून टाकण्यात आलं, परंतु संजय गायकवाड यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच नाहीये.
हेच तर खरं या राज्याचं दुर्दैव आहे. इथे गुन्हेगाराला संरक्षण आहे आणि ज्याच्यावर अन्याय होतोय त्याच्यावर अजून अन्याय होतोय. एका गरीब माणसाला आपण या ठिकाणी चोप देत असताना जर ती स्वतःची बहादुरी कोण समजत असेल तर ते त्यांचा एकतर तो वैचारिक कमकुवतपणा आहे किंवा या राज्याचं दुर्दैव की असे अशा तऱ्हेचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आपण स्वतः लोकप्रतिनिधी आहोत, मला अनेक अधिकार आहेत. मला जर योग्य जेवण मिळालं नाही तर संबंधित यंत्रणा आहे तिथे आमदारांची, त्याच्यासाठी स्पेशली कमिटी आहे ते या सगळ्या गोष्टीमध्ये हे करायला. मी जर त्याला मारलं, मारून मला का त्या दहा मिनिटात नवीन जेवण दिलं जरी दिलं तरी सुद्धा त्या ठिकाणी त्या गरीब माणसाचा काय दोष होता? त्या ठिकाणी कोणाच्या तरी चुकीने झालेला असेल आणि कोणाला तरी निश्चित सजा द्यायला पाहिजे, परंतु त्यासाठी सक्षम अशी यंत्रणा शासनानेच निर्माण केलेली आहे आणि हे सत्ताधारी पक्षातले लोक आहेत, त्यांनी जर असं केलं तर मग इतरांनी त्याच्यापासून काय धडा घ्यायचा किंवा काय बोध घ्यायचा?
ही समिती त्यांचीच आहे.
हो, समिती त्या समितीत पण आहे, तेच आहेत असं मला कळलंय. त्याच्यामुळे जर जर एखाद्या प्रतिनिधीला माहीत नसेल की मी ज्या समितीत आहे त्या समितीचे अधिकार काय हे किंवा त्या समितीची कक्षा कार्यकक्षा काय हे जर कळत नसेल तर मग ते आपलं या राज्याचं दुर्दैव आहे की असे प्रतिनिधी आपल्याला बघायला मिळाले.
नाही, पण शिंदे सर, जर पाहायला गेलं हेच कृत्य जर एखाद्या विरोधी विरोधी पक्षाच्या नेत्याकडून झालं असतं किंवा आमदाराकडून झालं असतं तर ते पडसाद काय उमटले असतं हे तुम्हालाही माहिती आहे.
हो, त्याला आता आतापर्यंत जेलमध्ये टाकलं असतं त्याला.
परंतु तेच म्हणणं आहे, सभागृहातही ते बसत आहेत, सभागृहातून त्यांचं निलंबन करण्यात नाही आलं, परंतु त्यांच्यावरती गुन्हाही दाखल नाही करण्यात आला आणि तो जो मुलगा आहे ज्याला मारहाण करण्यात आली तो मुलगाही गायब आहे काही दिवसांपासून.
ह्या सगळ्या गोष्टी जरी आता शासन म्हणून या लोकांनी त्यांच्या प्रचलित पद्धतीनुसार सगळ्या प्रकरणं दाबली किंवा त्याच्याकडे लक्ष न दिलं नाही किंवा त्या मुलाला न्याय दिला नाही तरी सर्वसाधारण जनता हे सगळं मनामध्ये ठेवू नये, लक्षात ठेवा. या सगळ्याचा कुठेतरी या ही जनता सगळ्याचा विचार निवडणुकीच्या माध्यमातून सातत्याने करत असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टींना आता जरी अभय मिळालं असेल तरी तुम्हाला पुढच्या दृष्टीने भय आहे जनतेचे, हे लक्षात ठेवा.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, विरोधक म्हणून आपली मागणी असेल का की त्यांचं निलंबन व्हावं किंवा त्यांच्यावरती काहीतरी कारवाई
हो, केली ना आम्ही सभागृहामध्ये काल मागणी केलेलीच आहे ना की त्यांच्यावरती निलंबन झालं पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. कारण ते विधान भवनाच्या आमदार निवास हे शेवटी विधिमंडळाचाच तो एक भाग आहे.
विधिमंडळात येतं?
जसं विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये किंवा ह्या याच्यामध्ये एक आमदारांनी गैरवर्तन केलं तर त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याचे सभापती किंवा अध्यक्षांना किंवा शासनाला अधिकार आहेत, तसं तिथेही झाल्यानंतर तेही अधिकार आहेत, करायला पाहिजे.
आमदार sanjay gaikwad यांनी केलेल्या कृत्याचा निषेध आता आपण जर पाहिलं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून नोंदवला जातच आहे. परंतु त्यामध्ये एक मुख्य गोष्ट जर पाहिली तर नेत्यांच्या माध्यमातून हे देखील नोंदवण्यात येत आहे की जितकं चुकीचं त्या खानावळीचं आहे, म्हणजे निकृष्ट दर्जाचं जेवण देणं हे जितकं चुकीचं आहे तितकंच चुकीचं एका आमदाराच्या माध्यमातून त्या खानावळीच्या मॅनेजरला मारहाण करणं चुकीचं आहे. तो जो मॅनेजर आहे तोच तो, तो जेवण बनवत होता का, त्याला का मारहाण करण्यात आली, असे प्रश्न जे आहेत ते आता नेत्यांच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेत. आणि त्यामध्येच आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण विषय जेव्हा विधिमंडळामध्ये गेला तेव्हा विधिमंडळाच्या माध्यमातून थेट प्रशासनाला आदेश देण्यात आले आणि त्यानंतर फूड अँड ड्रग डिपार्टमेंट असेल हे संपूर्ण खानावळींमध्ये, म्हणजे आजच्या मुंबईमध्ये चार खानावळी आहेत, त्या खानावळींमध्ये गेलं, ज्या ज्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं जेवण मिळतंय त्या ठिकाणी कारवाई केली आणि ज्यांचा ज्यांच्याकडून म्हणजे जे वेंडर्स आहेत, जे त्या ठिकाणी ठेकेदार आहेत त्यांच्या माध्यमातून हे निकृष्ट दर्जाचं जे जेवण दिलं जात आहे त्यांचं लायसन्स देखील जे ते सस्पेंड केलेलं आहे. आणि ज्या व्यक्तीला मारहाण करण्यात आली, ज्या मॅनेजरला मारहाण करण्यात आली त्याला देखील आता कामावरून काढून टाकण्यात आलेलं आहे. परंतु कोणतीच प्रकारची कारवाई किंवा कोणतीच कारवाई आमदार sanjay gaikwad यांच्यावरती झाली नाही आणि त्याचमुळे आता महाविकास आघाडी कुठेतरी आक्रमक झालेली आहे. आणि त्याचमुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून विधिमंडळामध्ये आपण जर पाहिलं तर आमदार sanjay gaikwad यांच्या विरोधात निलंबनाची कारवाई करावी असा जो तो सूर उधळला जातोय आणि त्याचमुळे आता हे पाहणं अगदी महत्त्वाचं असणार आहे. विधिमंडळाचे जे काही अध्यक्ष आहेत, म्हणजे विधिमंडळाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत, त्यांच्या माध्यमातून आता sanjay gaikwad यांचं निलंबन केलं जाणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.